नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुल रणवीरभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जाने गट क्रमांक 87मध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा मथुर व रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरला व रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.